मित्र हो, सध्या महाराष्ट्राचं राजकारण एका अशा टप्प्यावर आहे की आतापर्यंत राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले किंवा आजी माजी मुख्यमंत्री एकमेकाबरोबर झुंजतायत, लढतायत, पण त्याच वेळेला त्यांची जेन नेक्स्ट जी आहे ती देखील इतक्या झपाट्याने स्वतःला बदलत महाराष्ट्राचं राजकारण आपल्या कवेत घेण्याचा प्रयत्न करते. आता अर्थात यापैकी काही मंडळी जी आहेत ती स्वतः संसदीय मंडळात आहेत किंवा स्वतः प्रत्यक्ष राजकारणात आहेत आणि तरीही आपल्या वडिलांसाठी मदत करण्याच्या प्रक्रियेमध्ये ते जी जेन नेक्स्ट आहे ती अग्रणी दिसते. आणि या सगळ्यांबद्दल वेगवेगळी मतमतांतरं ही राजकीय वर्तुळामध्ये आहेत. मग आता जर आपण विचार केला तर आणि हे सगळं होत असताना वडील आणि जेन नेक्स्ट किंवा वडील आणि मुलगा किंवा वडील आणि मुलगी यांची देखील तुलना करण्याचा एक विचित्र प्रकार आपल्या समाजात गेल्या काही वर्षात रूढ झालेला आहे. आणि त्यामुळे वडील कसे वागायचे, मुलगा असा वागतो, वडील किती चांगले आहेत, मुलगा असं करतो किंवा मुलगी असं करते, असं म्हणण्याचा एक प्रघात आपल्याकडे आहे. पण या सगळ्यामध्ये जी काही दोन तरुण आपापल्या परीने आपल्या वडिलांना मदत करून राजकीय सारीपाटावर आपले वडील कसे यशस्वी होतील यासाठी प्रयत्न करणाऱ्या दोन तरुणांची मी इथे थोडीशी तुलनात्मक ओळख आपल्याला करून देणार आहे. आणि त्यामुळेच हा एपिसोड आपण शेवटपर्यंत पाहावा आणि त्यानंतर आपलं जे काही मत असेल ते अगदी संसदीय भाषेमध्ये आमच्यापर्यंत पोहोचवावं एवढीच आपल्याला विनंती आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, शिवसेनेमध्ये 2 वर्षापूर्वी फूट पडली. eknath shinde हे शिवसेनेतून बाजूला गेले आणि काही आमदारांना घेत ते सुरत, गुवाहाटी, गोवा करत पुन्हा एकदा राजभवनात येऊन शपथ घेऊन मोकळे झाले. हा होता 10-12 दिवसांचा काळ. हा संपूर्ण काळ ज्या वेळेला eknath shinde या आमदारांबरोबर देशभ्रमण करत होते किंवा या सगळ्या पॉलिटिकल जुगाडमध्ये लागले होते, त्यावेळेला त्यांचा मुलगा खासदार असलेला shrikant shinde हा ठाणे आणि मुंबईतला किल्ला लढवत होता. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्यावर खूप मोठं राजकीय संकट आलं होतं, पण म्हणून Aditya ठाकरे हे काही त्या संकटाला दबून गेले नाहीत. थेट दुसऱ्या दिवशीच Aditya ठाकरे बाहेर पडले आणि त्यांनी ठाण्यात एक छोटेखानी सभा घेतली. आता अशीच सभा पावसात भिजत श्रीकांत शिंदेंनी घेतली होती आणि त्यामुळे बघा, Aditya ठाकरे हे उद्धव ठाकरेंचे चिरंजीव आहेत. उद्धव ठाकरे आता माजी मुख्यमंत्री आहेत.
आणि shrikant shinde हे विद्यमान मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत. shrikant shinde हे डॉक्टर आहेत आणि Aditya ठाकरे यांनी आंतरराष्ट्रीय शाळेतून आणि आंतरराष्ट्रीय शिक्षण संस्थांमधून आपला अभ्यासक्रम पूर्ण केलेले ते पदवीधर आहेत. आता या दोन्ही तरुणांचा एक महत्वाचा गुण काय आहे, तर या दोघांचंही आपापली लॉबी किंवा आपापली टीम बनवण्याकडे कल असतो. आता सध्या उद्धव ठाकरे हे राजकीय दृष्ट्या पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी किंवा त्यांच्या शिवसैनिकांच्या भाषेत सांगायचं तर मुख्यमंत्री होण्यासाठी प्रयत्नरत आहेत आणि त्यामुळे Aditya ठाकरे नेमके काय प्रयत्न करणार आणि कसे प्रयत्न करणार, आपल्या वडिलांना कसे पुन्हा मुख्यमंत्री बनवणार याच्याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. तर या बाजूला eknath shinde यांचे चिरंजीव shrikant shinde हे आता तिसऱ्यांदा खासदार झालेत कल्याण लोकसभा मतदारसंघामधून. पण shrikant shinde हे 2014ला खासदार झाले पहिल्यांदा आणि त्यावेळेला त्यांनी डॉक्टरकीचं शिक्षण पूर्ण केलं होतं. त्यानंतर 2019ला झाले आणि आता 2024ला. आता ते तिसऱ्यांदा खासदार होणार नाहीत असं बोललं जात होतं, पण ते त्यांच्या वडिलांनी आणि त्यांनी आपल्या कामाने आणि आपल्या एकूणच सगळ्या राजकीय चातुर्याने जो विरोधकांचा एक कांगावा होता तो हाणून पाडला. आता सध्या shrikant shinde हे दौऱ्यावर आहेत, महाराष्ट्राचा दौरा सुरू आहे त्यांचा. ते विदर्भात जाऊन आलेत, त्यानंतर ते उत्तर महाराष्ट्रात गेले आणि आता ते पश्चिम महाराष्ट्रात आहेत. ज्या वेळेला shrikant shinde पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत त्याच वेळेला तिथे दस्तूर खुद्द या देशाचे आणि या महाराष्ट्राचे राजकीय भीष्मपिता समजले जाणारे शरद पवारही कोल्हापुरात होते. या संपूर्ण सातारा, सांगली हा जो काही भाग आहे, कोल्हापूर या भागामध्ये वेगवेगळ्या आपल्या पदाधिकाऱ्यांना आणि तिथल्या आपल्या पक्षाच्या नेत्यांना भेटण्याचं काम, आपल्या सहकाऱ्यांना भेटण्याचं काम हे shrikant shinde करतायत. shrikant shinde यांच्याबद्दल विरोधकांनी किंवा त्यांच्या हितशत्रूंनी एक खूप मोठा कांगावा केला होता. आता तो कांगावा 100% चुकीचा आहे असं म्हणण्याचंही काही कारण नाही, तो थोड्याफार प्रमाणात खरा असेलही, कारण eknath shinde हे कमालीचे सौम्य, शांत, अत्यंत कमी बोलणारे आणि प्रचंड डॅशिंग पद्धतीने आणि थोडासा धोका पत्करत राजकारण करणारे असे राजकारणी म्हणून त्यांना आपण सगळे ओळखतो. आपण त्यांना धोका पत्करून राजकारण करणारे आपण का म्हणतोय की शिवसेनेसारख्या पक्षातून 40 लोकांना घेऊन जाणं हा येरा गबाळ्याचा खेळ नव्हता मित्र, आणि तो त्यांनी करून दाखवला, त्याची बक्षिसी त्यांना मिळाली. पण हे सगळं वडिलांच्या प्रचंड कष्टामुळे shrikant shinde यांना मिळाल्यामुळे कदाचित त्यांच्या वाणीमध्ये किंवा त्यांच्या देहबोलीमध्ये काहीसा फरक पडलेला त्या राजकीय निरीक्षकांना दिसतोय. आता eknath shinde यांना जितकं मी पत्रकार म्हणून ओळखतो किंवा एक त्यांचा हितचिंतक म्हणून ओळखतो, तितकाच मी उद्धव ठाकरेंना ही ओळखण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यांच्या स्वभावातल्या, त्यांच्या देहबोलीतल्या, त्यांच्या राजकीय हालचालींमधल्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. Aditya ठाकरे यांना मी जरी त्यांचा वाटत नसलो तरी पण एक राजकीय नेता म्हणून Aditya ठाकरेंचं निरीक्षण करणं हे आपल्याला क्रमप्राप्त होतं. जर आपण Aditya बघा, त्यात एक गोष्ट कशी आहे की Aditya ठाकरे हे देखील स्वतः प्रचंड हट्टी आहेत त्यांच्या कौटुंबिक आयुष्यामध्ये किंवा त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये. पण Aditya ठाकरे यांच्याकडून झालेल्या चुकीची खूप मोठी किंमत ही शिवसेनेनं चुकवलेली आहे, हे आपण सगळ्यांनी जाणलेलंच आहे. आपल्याला आठवत असेल की जो 151चा नारा देण्यात आला होता, त्या नाऱ्यानंतर जे काही झालं तो नाराच मुळात चुकीचा होता Aditya ठाकरे यांचा, हे अगदी त्यानंतरही स्पष्ट झालेलं आहे. तर अशा काही गोष्टी Aditya ठाकरे यांच्याकडून घडल्या, पण तशाच गोष्टी shrikant shinde यांच्याकडूनही kalyan मतदारसंघात घडल्याचं राजकीय निरीक्षक आपलं निरीक्षण नोंदवत असतात. पण जी गोष्ट Aditya ठाकरे यांना फारशी जमली नाही ती जमवण्याचा प्रयत्न आता shrikant shinde यशस्वीपणे करतायत, हे इथे नमूद करायला हवं. हा दहीहंडीच्या दिवसाचा एक किस्सा मी आपल्याला सांगतो. दहीहंडीच्या दिवशी टेंभी नाक्यावरच्या दहीहंडीच्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो आणि समोर काही अंध मुलं दहीहंडी लावत होती. त्या अंध मुलांनी दहीहंडी लावल्यानंतर त्या मुलांना बोलवून त्यांची आस्थेनं चौकशी करत एवढ्या मोठ्या गर्दीत आणि गदारोळात त्या मुलांचं नेमकं दहीहंडी करण्याचा उद्देश काय आहे किंवा याच्यातून त्यांना काय आनंद मिळतो, या सगळ्या गोष्टी डॉक्टर shrikant shinde यांनी समजून घेतल्या. आता हे सगळं करत असताना ते कोणत्याही पद्धतीचा गाजावाजा न करण्याकडे त्यांचा कल होता. shrikant shinde हे लोकांवर ओरडून बोलतात, ते लोकांशी थोडंसं रॅश बोलतात किंवा ते कोणाचं ऐकत नाहीत, असंही विरोधकांनी कंड्या पिकवल्या होत्या. रवींद्र चव्हाण आणि shrikant shinde यांचं पटत नाही असं असताना देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांनी shrikant shinde आणि रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये जो मनोमिलन करून आणलं, त्यानंतर एका चांगल्या मताधिक्याने त्यांचा विजय झाला. पण हे सगळं होत असताना ही गोष्ट म्हणजे आपण संघटनात्मक तयारी करायला हवी, ही गोष्ट shrikant shinde यांना कधी कळली, तर ती त्यांना कळली त्यांच्या संपूर्ण मतदार याद्यांमधून जवळपास लाखभर मतदार हे गायब करण्यात आले होते किंवा गायब झाले होते आणि त्याच्याकडे आपल्या सहकाऱ्यांचं लक्ष नव्हतं. हे जेव्हा shrikant shinde यांना कळलं त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे किंवा eknath shinde हे या सगळ्या गोष्टींकडे का लक्ष द्यायचे आणि का आपल्या कार्यकर्त्यांकडून किंवा आपल्या शिवसैनिकांकडून अगदी तळागाळापासून मेहनत करून घ्यायचे हे त्यांच्या लक्षात आलं. आणि त्यामुळेच त्यांनी आता मुंबईमध्ये, त्याचप्रमाणे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यांना समजून घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता 3 वर्ष म्हणजे या 3 टर्म आणि म्हणजे 10 वर्षाचा जर आपण विचार केला, ही टर्म तर आत्ताच सुरू झाली आहे, तर अधिकाऱ्यांना भेटणं, MMRD असेल, म्हाडा असेल, सिडको असेल, महानगरपालिका असतील किंवा जिल्हाधिकारी असतील, या सगळ्यांना भेटून, रेल्वेचे अधिकारी असतील, रेल्वेमध्ये श्रीकांत शिंदेंनी जे काम केलंय ते 48 खासदारांपैकी सर्वाधिक कौतुकास्पद काम हे त्यांनी केलेलं आहे. हा, आता काही प्रश्न किंवा काही समस्या या आवाक्या बाहेरच्या आहेत, त्या सोडवल्या जाऊ शकणार नाहीत, हे आता shrikant shinde यांनाही कळलेलं आहे. हा, पण जी गोष्ट आपल्या वडिलांना करता येत नाही किंवा ते पोहोचू शकत नाहीयेत कामाच्या एकूणच व्यापामुळे, ती गोष्ट करण्याकडे shrikant shinde यांचा कल आहे. आणि मला एक या दहीहंडीच्या दिवशी मी काही वेळ त्यांच्याबरोबर घालवण्याचा प्रयत्न केला तेव्हा एक गोष्ट लक्षात आली आणि तो किस्सा इथे आपल्याला मुद्दामून सांगायला हवं. त्यांच्या मतदारसंघातल्या एका मैदानामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे चिखल झाला होता. कार्यकर्त्यांनी चुकवल्यामुळे गाडी चुकीच्या दिशेने पोहोचली. रात्रीचा काळोख होता, पाऊस पडत होता आणि खाली मैदानात झालेला चिखल लक्षात येत नव्हता आणि त्यामुळे त्या भर चिखलात shrikant shinde यांना जावं लागलं. त्यांचे कपडे चिखलाने माखले, त्यांचे बूट चिखलाने माखले. हे सगळं घडल्यानंतर जर आधीचे shrikant shinde असते तर त्यांनी कदाचित त्या पदाधिकाऱ्यांना फाडून खाल्लं असतं, पण तसं काही झालं नाही. आपल्या डोक्यावर बर्फाची लादी ठेवल्यासारखे ते त्या कार्यकर्त्यांबरोबर वागले, तसेच चिखलाचे पाय घेऊन ते गेले, त्या कार्यकर्त्यांना भेटले आणि यातल्या कुठेही त्यांनी भाषण केलं नाही. आता एक गोष्ट इथे मुद्दामून नमूद करायला हवी, ती म्हणजे बऱ्याच वेळेला हे जे शिंदेबरोबर असलेले कार्यकर्ते किंवा पदाधिकारी हे गुळाच्या ढेपेला चिकटलेल्या मुंगळ्यांसारखे आहेत. मित्र, मुख्यमंत्री पद आहे म्हणून अनेक ठेकेदार, बांधकाम व्यावसायिक, काही लोभी पदाधिकारी, दुसऱ्या पक्षातले नेते हे देखील शिंदेंना चिकटलेले आहेत आणि ते तेवढंच आपलं साध्य साधून घेण्यासाठी बरोबर असल्याचं आता shrikant shinde यांच्या लक्षात आलेलं आहे. पण म्हणून त्यातल्या कोणालाही न दुखावता आपण त्यांच्याकडून अधिकाधिक काम करून घेण्याचा प्रयत्न हा श्रीकांत शिंदेंचा आहे. बघा, उद्धव ठाकरेंना काय रेडीमेड मिळालं तर शिवसेना प्रमुखांनी बांधलेली संघटना मिळाली. Aditya ठाकरेंना काय रेडीमेड मिळालं तर मुख्यमंत्री पदी असलेले वडील आणि त्या मुख्यमंत्री पदाच्या अवतीभोवती असलेला जो काही ऑरा आहे किंवा जे काही फायदे आहेत ते Aditya ठाकरेंना मिळाले. Aditya ठाकरे हे पहिल्यांदा आमदार झाल्याबरोबर त्यांनी लगेच मंत्रीपद स्वीकारलं. ही गोष्ट जर Aditya ठाकरेंना टाळता आली असती आणि जे आता shrikant shinde करतायत ते जर त्यांनी केलं असतं तर कदाचित कोकणामध्ये आता जी परिस्थिती झालेली आहे शिवसेनेची ती Aditya ठाकरे टाळू शकले असते. मुंबईमध्ये जी परिस्थिती झालेली आहे ती Aditya ठाकरे टाळू शकले असते आणि त्याचा फायदा शिवसेनेला झाला असता. पण कदाचित मंत्रिपदाच्या लोभापायी आणि बरोबर असलेले जे काही खुशमस्करे जे दरबारी दत्तू आहेत Aditya ठाकरेंचे, त्यांनी Aditya ठाकरेंना अधिक भांबावून टाकलं असं माझं स्वतःचं मत आहे. आता त्यातले काही तुरुंगात गेलेत, काही बाहेर आहेत, काही शिंदेबरोबर गेलेत, काही पळून गेलेत, अशी परिस्थिती Aditya ठाकरेंची आहे. आणि त्यामुळे आता जितके अमोल कीर्तीकर असतील किंवा पवन जाधव असेल किंवा साईनाथ जावकर असेल, याच्यासारखी जी काही मंडळी आहेत, ही जी निष्ठावंत मंडळी आहेत ती आता फक्त राहिलेली आहेत. हे आता Aditya ठाकरेंकडचं चित्र आहे. असंच चित्र श्रीकांत शिंदेच्या वाट्याला येऊ नये याची काळजी श्रीकांत शिंदे घेत आहेत. आता माध्यमांमधली मंडळी असतील, अधिकाऱ्यांमधली मंडळी असतील, मित्रांनो श्रीकांत शिंदेच्या बाबतीत एक गोष्ट आपल्याला इथे आणखी मांडायला हवी, ती म्हणजे जे विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या, अधिकाऱ्यांच्या काही कुरबुरी, त्यांची काही दुःख, त्यांच्या काही गोष्टी हे समजून घेण्याचं काम अमित देशमुख करत होते. सगळेजण त्यांना अमित भैया म्हणतात. जवळपास अख्खं प्रशासन चालवण्याचं कामही अमित भैयाच करत होते. पण हे सगळं करत असताना त्यातली गोपनीयता जपणं हे अमित भैयांना जमलं होतं. श्रीकांत शिंदेंना ते जमायला हवं असं मला वाटतं, पण ते त्यांना जमू देत नाहीयेत त्यांच्या आजूबाजूची लोक किंवा काही अधिकारी सुद्धा त्यांचा घात करतायत आणि त्यांना चुकीची माहिती देण्याचा प्रयत्न करतायत. मुंबई महानगरपालिकेतला एक बडा नेता सध्या शिवसेनेत शिंदेबरोबर आहे. या नेत्याने आपल्या भागामध्ये काम न केल्यामुळे लोकसभेला पराभव झाला. असे अनेक पराभव जे काही आहेत त्याचं पोस्टमार्टम शिंदेंनी केलेलं आहे आणि ते केलेलं पोस्टमार्टम हे आता पुढच्या विधानसभेला आपल्याला त्रासदायक न होण्यासाठी shrikant shinde बाहेर पडलेले आहेत. या येणाऱ्या काळामध्ये बघा, shrikant shinde यांनी आपला आता ज्या वेळेला प्रतापराव जाधव मंत्री झाले त्यावेळेला काही खासदारांनी आग्रह केला होता की shrikant shinde यांनी मंत्री व्हावं. हे जे खासदार असतात किंवा हे आमदार असतात, हे वडील जर एखाद्या उच्चपदी असतील, म्हणजे मग ते उद्धव ठाकरे असो किंवा eknath shinde असो, खुशमस्करीगिरी करणं हे जर कोणाकडून शिकायचं असेल तर सध्या स्थितीतल्या आमदारांकडून किंवा खासदारांकडून शिकावं. कारण खोटं बोलणं आणि जे बरं वाटेल ते नेत्याला बरं वाटेल ते बोलणं, त्यातही नेत्याच्या मुलासाठी बरं वाटेल ते बोलणं, हाच सगळा यांचा उद्योग असतो. पण त्या उद्योगाला shrikant shinde बळी पडले नाहीत. काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे, गृहमंत्री अमित शहा यांनी shrikant shinde यांना निमंत्रित केलं होतं आणि त्या भेटीच्या दरम्यान ऊर्जा विभागाचं प्रमुख पद, म्हणजे ज्या काही केंद्रीय समित्या आहेत त्याच्या ऊर्जा विभागाचं प्रमुख पद श्रीकांत शिंदेंनी घ्यावं अशी सूचना अमित शहा यांनी केली होती. अत्यंत विनम्रपणे shrikant shinde यांनी ती त्यांची जी विनंती होती ती नाकारत त्या जागी श्रीरंग बारणे यांची निवड करावी अशी विनंती अमितभाई शहा यांना केली होती. या मागचं कारण काय होतं, तर या मागचं कारण हे होतं की आपल्याबरोबरच्या सहकाऱ्यांना त्याच्यामध्ये सहभाग मिळावा, सत्ता असेल किंवा सत्तेची पदं असतील ती सहकाऱ्यांना मिळावी यासाठीचा shrikant shinde यांचा प्रयत्न होता. बघा, निवडणुकीच्या आधीचे shrikant shinde आणि गेल्या काही महिन्यातले shrikant shinde आमूलाग्र बदललेले आहेत आणि त्यामुळे त्याचा फायदा shrikant shinde यांच्या बदलण्याचा eknath shinde यांना होणार का? आता बऱ्याच वेळेला जशी ठाकरेंची आणि एकनाथ शिंदेची तुलना केली जाते की ठाकरे मंत्रालयात येत नव्हते किंवा घराबाहेर पडत नव्हते, तर eknath shinde हे बाहेर पडले, ते घरात येत नाहीयेत किंवा मंत्रालयात येत नाहीयेत, ही आता अधिकाऱ्यांची एक खंत आहे. पण या सगळ्यावरती पर्याय शोधण्याचा प्रयत्न हा shrikant shinde यांनी सुरू केलेला आहे. ही शांतता किंवा जो जिभेवरचा गोडवा आपल्या वडिलांइतका नाही पण वडिलांसारखा करण्याचा प्रयत्न जर shrikant shinde यांनी केला. आपल्याला एक जाता जाता गोष्ट सांगतो, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये हा दौरा सुरू असताना shrikant shinde तिथे पोहोचले होते आणि तिथे असलेले सदाशिव लोखंडे आणि तिथले शिवसेनेचे नेते कांबळे, स्थानिक नेते, या दोघांची इथे कोणत्याही स्वरूपाची तयारी नव्हती. याच्याबद्दल shrikant shinde यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आणि ती नाराजी अक्षरशः खरडपट्टीच्या पातळीवर गेली आणि त्यावेळेला जे निष्ठावंत सैनिक आहेत किंवा शिवसैनिक आहेत त्यांना मात्र आनंद झाला, कारण shrikant shinde यांनी बरोबर या शिर्डी भागामध्ये जे काही चाललंय ते ओळखलं होतं. श्रीकांत शिंदेचे वडील eknath shinde यांच्याकडे येऊन अनेक पदाधिकारी निधी किंवा अधिकाऱ्यांकडची कामं, म्हाडा, BMC, PWD किंवा वेगवेगळ्या भागांमधली कामं करून घेण्याकडे, SRA सारख्या ठिकाणी कामं करून घेण्याकडे या सगळ्यांचा कल असतो. ही सगळी कामं ही लाभाची कामं आहेत हे जरी खरं असलं आणि ते आता सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ असलं तरी या लाभातून संघटनात्मक लाभ हा तळाच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचावा हा शिंदे पितापुत्रांचा प्रयत्न आहे. त्यासाठी जसे शरद पवार आज 83व्या वर्षी कोल्हापुरात जाऊन आपल्याला हवे ते एक एक मोत्याचा दाणा टिपण्याचा प्रयत्न करतायत, कदाचित ही सगळी गोष्ट shrikant shinde हे बहुधा पवारांकडे पाहत किंवा आपल्या वडिलांकडे पाहत करत असावेत, याचा दूरगामी फायदा त्यांना होऊ शकणार आहे. पण आत्ता बदललेले shrikant shinde आणखी किती काळ अशाच पद्धतीत शांतपणे काम करणार आहेत किंवा कमी बोलणार आहेत याच्यावरच त्यांच्या खऱ्या खुऱ्या यशाची दारोमदार आहे. आणि जर असं करताना shrikant shinde यांनी खूप लंबी इनिंग खेळायची असेल तर आपल्या वडिलांसारखंच डोक्यावर बर्फाची लादी आणि जिभेवर साखरेचा गोडवा ठेवला तर जसे विरोधकांना शिंदे आपले वाटतात, भाजपच्या आमदारांना जसे ते आपले वाटतात किंवा काँग्रेसच्या लोकांनाही शिंदे अपायकारक वाटत नाहीत, तसंच होऊ शकेल श्रीकांत शिंदेच्या बाबतीत. पण जी चूक Aditya ठाकरेंनी केली ती shrikant shinde करू नये या प्रयत्नात आहेत. आता Aditya ठाकरे यांनी श्रीकांत शिंदेकडचं जे प्रशासकीय कौशल्य आहे ते जर समजून घेतलं तर कदाचित आता त्यांना जसा वरळी मतदारसंघ बदलावा अशी एक परिस्थिती निर्माण झाली आहे ती टाळता आली असती. वडील मोठे असल्यानंतर मुलांना त्याचा लाभ होतच असतो, पण मुलांनी आपल्या वडिलांचा सर्वोत्तम गुण घेऊन जर राजकीय वाटचाल केली मित्र हो, तर कदाचित येणारी महाराष्ट्राची राजकीय पिढी ही अधिक प्रगल्भ आणि अधिक कर्तबगार होऊ शकेल असं म्हणण्यासारखी परिस्थिती या दोन्ही तरुणांच्या वावरण्यामध्ये आपल्याला दिसते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं की हे जे मोठे नेते आहेत त्यांच्या मुलांना मिळालेली संधी आणि ते करत असलेलं काम आणि सर्वसामान्य कार्यकर्ता करत असलेलं काम याच्यामध्ये कुठे गल्लत होते का? shrikant shinde हे दिवसागणिक बदलतायत, विरोधकांचं त्याच्याकडे लक्ष नाहीये, पण त्यांचं बदलणं त्यांच्या वडिलांच्या पथ्यावर पडू शकतं का? ते त्यांच्या वडिलांसाठी फायदेशीर ठरू शकतं का? shrikant shinde हे एक यशस्वी खासदार ठरलेले आहेत, संसदरत्न ठरलेले आहेत. ते लोकांना आपले वाटण्यासाठी आणखी नेमकं त्यांनी काय करायला हवं आपल्याला वाटतं? आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये याबद्दलची कॉमेंट करा आणि जी काही कॉमेंट आपली असेल ती संसदीय शब्दांमध्ये आणि तितक्याच सोप्या आणि स्पष्ट शब्दात आमच्यापर्यंत पोहोचली तर याच्या पुढचा व्हिडिओ करणं आपल्याला अधिक सोयीचं ठरू शकेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मित्र हो? याच्यामध्ये Aditya ठाकरे यांच्यावर टीकाही करायची नाहीये किंवा shrikant shinde यांची महाआरतीही करायची नाहीये, पण दोन्ही आजी माजी मुख्यमंत्र्यांची मुलं आपापल्या परीनं काम करतायत हे इथे नमूद करायचंय. आता ते काम योग्य आहे की अयोग्य आहे याचा निर्णय मायबाप जनतेनं आणि आपल्यासारख्या प्रेक्षकांनी आणि वाचकांनी घ्यायचा आहे. इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. पुढचा असाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.